नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Agri Wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आज तुम्हाला coromandel चे grosmart म्हणजेच 24-24-08बद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ते पिकाला कसं फायदेशीर ठरतं आणि त्यातले गुणधर्म, समजा ऊसाचा फुटवा, तेलबियात वाढ, उगवण क्षमतेत वाढ, ही ह्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आता ग्रोस्मार्टबद्दल आपण थोडक्यात जाणू. ग्रोस्मार्टमध्ये 24-24-08 म्हणजेच नायट्रोजन 24%, फॉस्फरस 24% आणि 8% गंधक. आता बाकीच्या कंपनीचे जे 24-24 आहेत त्यात 24-24-0 एवढेच घटक असतात आणि coromandel मध्ये 24-24-08 आहे. त्यामध्ये नायट्रोजन दोन प्रकारात उपलब्ध होते, 7.5% अमोनिकल नत्र आणि 16.5% युरिया नत्र. आणि ह्यात एकूण 24% फॉस्फेटपैकी 20% फॉस्फेट पाण्यात विरघळू शकते, ज्यामुळे ते पिकाला सहजरित्या उपलब्ध होते. मातीमध्ये सल्फर आणि नायट्रोजन सहज पद्धतीने उपलब्ध केले जाते, ज्यामुळे पिकास सातत्याने दीर्घकाळाकरिता पोषण मिळते व नायट्रोजनचा वापर पिकांद्वारे अधिक चांगल्या पद्धतीने केला जातो. बियाणांची जलद उगवण व रोपांची जलद वाढ होण्यास मदत करते. पिकांची प्रतिकार क्षमता वाढते. पिकांच्या गुणवत्तेस भरघोस वाढ होते. कांद्या साठवण्याचा कालावधी वाढवण्यास मदत होते. फळे एक समान पिकतात आणि तेल बियाणामधील तेलाचे प्रमाणसुद्धा वाढते. हे coromandel चं अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे. grosmart नावाने मिळतं, 24-24-08. धन्यवाद.